सरकारच्या योजना येतात, एवढं सगळं येतं, पण मेडिकलच्या क्षेत्रामध्ये आपण शेतकऱ्यांना काहीतरी मदत करण्यासाठी पुढाकार घेऊया. जिथं संकट येईल तिथं त्याला आधार देण्यासाठी उभं राहूया. सामाजिक प्रश्न जिथं उभा राहील तिथं भूमिका घ्यायला उभं राहूया. जाती पातीच्या धर्माच्या सगळ्या भिंती तोडूया. आता आपण सामाजिक क्षेत्रात सुद्धा ताकदीनं उभं राहूया. आपल्याला एक व्यासपीठ लागतं, एक ज्याला आपण म्हणतो माध्यम लागतं, आणि हे माध्यम म्हणून आम्ही एक नवीन प्रयोग केलाय. निश्चितपणे सकारात्मक असेल हे, पण ती या राज्यातल्या दीन दलित उपेक्षित पीडित शेतकरी या सगळ्यांसाठी ऊर्जा असेल. तर या सगळ्याची प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापासून घेतलेली आहे. हा जर बदल समाजात घडवायचा असेल, काही करायचं असेल तर आपण मावळा होऊ शकतो. आणि अठरा पगड जातीचे सगळे मावळे येऊनच काहीतरी बदल या समाजात घडवू शकतात, काहीतरी समाजाप्रती करू शकतात. त्यामुळे आम्ही सगळे मित्र मावळा म्हणून आजपासून एका कामाला सुरुवात करतोय आणि आज हे मावळा फाउंडेशन आपल्या सगळ्यांच्या समोर येत आहे आणि हीच ओळख असणार आहे. आणि हा मावळा या महाराष्ट्राच्या प्रत्येक संकटात, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन त्याचं काम करेल, आधार देण्याचं काम करेल, मदतीचा हात देण्याचं काम करेल, आवाज उठवण्याचं काम करेल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जाती पातीच्या भिंती काढण्याचं काम ज्या अठरा पगड मावळ्यांनी सुराज्याच्या मदतीने केलं ते सगळं सुद्धा आपल्या सगळ्यांना करावं लागणार आहे. आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना एक आवाहन करतोय की आपण सगळेजण या प्रक्रियेमध्ये जोडले जाऊ शकता. याच्यासाठी काहीच वेगळं करायचं कारण नाहीये. तुम्ही जे करताय ते करत असताना सामाजिक जाणीवेच्या माध्यमातून सामाजिक काम करत आपल्याला जे सहकार्य जे शक्य आहे आपलं रोजचं आयुष्य जगत त्याच्या माध्यमातून आपण काम करायचं आहे. आणि हे काम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचावं, माध्यमांमधून पोहोचावं, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचावं ही अपेक्षा निश्चितपणे आहे. हा जो प्रचंड मोठा गोतावळा आहे, हा गोतावळा ही सगळ्यात मोठी शक्ती आहे आणि हा गोतावळा केवळ अहमदपूरचा आहे, हा गोतावळा प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यामध्ये आहे, महाराष्ट्रभर पसरलेला आहे आणि एका हाकेवरती उभी राहणारी प्रचंड मोठी शक्ती आहे. आणि या शक्तीच्या बळावरती या राज्यातल्या शेतकऱ्यांचा, या राज्यातल्या दलितांचा, पीडितांचा, उपेक्षितांचा जो आवाज आहे तो आवाज बनण्याचं काम या मावळा प्रतिष्ठानच्या माध्यमातून महाराष्ट्रभर नेण्याचं काम आपल्याला पुढच्या सगळ्या काळामध्ये करायचं आहे. ह्या मावळ्याची जर तुम्ही बघितलं तर तलवार आहे, पण ती तलवार पुढे लेखणी झालेली आहे. खरं तर मावळ्यांनी तलवारीच्या बळावरती सेवा समता सुराज्य निर्माण केलं, पण हे मावळा मात्र लेखणीच्या माध्यमातून, जी लेखणी आमचं सगळ्यात मोठं अस्त्र आहे लोकशाहीतलं, आणि ते अस्त्र घेऊनच मला वाटतं की या सगळ्या कामाला आपण सुरुवात करूया. आणि सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे, ती पोकळी भरून काढण्याचा नक्की प्रयत्न करूया. या सगळ्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी विनंती करतो.